जय महाराष्ट्र. आपण पाहताय टीव्ही नाईन माझा लाईव्ह न्यूज. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. टीव्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजचा दणका. माहूर तालुक्यातील मोजे शेकापूर येथील वीज खांबावर काटेरी झुडुपाने ताबा बसविल्यामुळे वीज वितरण कंपनी माहूरच्या गलथान कारभाराबाबत टीव्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजने चौदा ऑक्टोबर रोजी बातमी प्रकाशित केली होती. शेकापूर येथील अंगणवाडी व जिल्हा परिषद शाळेलगत एका विजेच्या खांबावर काटेरी झुडपाने आपला ताबा बसविला होता. त्यामुळे ग्रामपंचायतला सदरील खांबावर लाईट बसविणे शक्य होत नव्हते. यास्तव वादळी वाऱ्यामुळे विद्युत वाहिन्या तुटून जीवितहानी होण्याची दाट शक्यता होती. ही गंभीर बाब शेकापूर येथील माजी सरपंच तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हाध्यक्ष श्री सुनील भाऊ बेहरे पाटील यांच्या निदर्शनास येताच त्यांनी टीव्ही नाईन माझा लाईव्ह न्यूजला माहिती दिली. त्यानंतर लगेच बातमी प्रकाशित करण्यात आली होती. त्या बातमीची गंभीर दखल घेत वायरमन श्री रमेश जाधव लखमापूर यांनी तात्काळ जाय मुक्यावर येऊन सदरील वीज खांब आणि विद्युत वाहिन्या सुरळीत केल्यामुळे वायरमन रमेश जाधव आणि शेकापूर येथील माजी सरपंच तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद नांदेड जिल्हाध्यक्ष श्री सुनील भाऊ बेहरे पाटील यांचा शेकापूर वासियाच्या वतीने भरभरून आभार मानले जात आहे. Bureau report, TV nine माझा लाईव्ह न्यूज साठी गणेश राठोड, शेकापूर.